नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण रवा व पिठाच्या बट्ट्या बनवणार आहोत. त्यासाठी इकडे मी 2 वाट्या रवा घेऊन घेतला आणि त्याच वाटीने मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं. ओवा घेतला अर्धा चम्मच, हातावर छान अशा हे करून घेतल्या मॅश, व चवीपुरते मीठ व अर्धा चम्मच मी आज बेकिंग सोडा घेतलाय. साधा सोडाऐवजी मी आज बेकिंग सोडा वापरलाय, जो आपण ढोकळ्याला वगैरे वापरतो. तर त्याची टेस्ट खूप छान येते आणि फुलून पण छान येतात. खूप जास्त नाही टाकायचा, थोडा अर्धा चम्मच टाकला मी, कमी प्रमाणात होतं म्हणून. तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर 1 चम्मच लागून जातो मग बेकिंग सोडा. तर तो घालून घेतला व मी अर्धी वाटी असं कडकडीत गरम तेल केलं होतं, ते घालून घेतलं, छोटी अर्धी वाटी. जास्त असलं तर थोडं जास्त टाकायचं तेल. तर छान असं मोहन हे करून घेतलं होतं, हातावर छान असं चोळून घेतलं मोहन दिल्यानंतर पिठाला व आपल्या पाण्यानेच मळून घेतलं, साध्या कोमट वगैरे नाही केलं. तर छान मळून झाल्यानंतर हे बघा, मध्ये छान थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग फोल्ड करायचं, असं तोंड पॅक करायचं त्याचं. तर याप्रमाणे मी सगळ्या बट्ट्या करून घेतल्या होत्या. तर कधी अचानक पाहुणे वगैरे आले किंवा आपल्यालाही खायची आली तर कधी बट्टीचं दळलेलं नसतं तर रव्याच्या बट्ट्या आपण करू शकतो. तर या प्रकारे मी सगळे बट्ट्या बनवून ठेवल्या होत्या. तर एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं एक तांब्या भरून, म्हणजे 2 ग्लास, कमी बट्टे होत्या म्हणून. तर आज वाफून न घेता आज पाण्यात उकळून घ्यायचे होते बट्टे मला, कारण वेळ थोडा कमी होता म्हणून. तर पाण्यात उकळून घेतल्या मी, बरोबर 5 शिट्ट्या होऊ दिल्या. तर 5 शिट्ट्या झाल्यानंतर चेक केला तर एकदम व्यवस्थित पाहायचं पण काम नसतं, तर होऊनच जातं. फक्त गोळे खूप मोठे नाही घ्यायचे, मीडियम साईजचे घ्यायचे. थोड्या गार होऊ दिल्या व छोटे छोटे तुकड्यांनी मी कट केल्या. सगळ्या पट्ट्या अशा छोट्या तुकड्यात कट करून घेतल्या होत्या. इकडे साईडला मी तेल गरम करायला ठेवलं, तर तेल पण छान असं गरम झालं होतं. थोडं गरम होऊ द्यायचं तेल आणि मगच तळायला घ्यायचे, नाही तर आतमध्ये तेल जाऊन बसतं मग बट्टींच्या. आणि तेल मी थोडं कमी प्रमाणात घेतलं, कारण तळणाचं तेल उगीच आपण जास्त वेळा यूज नाही करू शकत म्हणून. छोट्या कढईत कमी तेल लागतं असंही. तर छान असे क्रिस्पी तळून घेतले होते मी, ब्राऊन होईपर्यंत. तर याच प्रकारे मी सगळ्या बट्ट्या तळून घेतल्या होत्या. तुम्ही वरणासोबत त्यासोबत ठेचा, वांग्याचं भरीत असा बेत करू शकता, पाहुणे वगैरे कोणी आले तर अचानक व घरच्यांसाठी तर खूप छान बनतो हा स्वयंपाक. तर तुम्ही नक्की करून बघा व कशी वाटली आजची रेसिपी कमेंट्समध्ये नक्की टाका व लाईक व शेअर नक्की करत जा प्रत्येक व्हिडिओला, तेवढेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतात. व तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.